नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, CH अकॅडमीमध्ये आपल्या सर्वांचे स्वागत आहे. तर आम्ही आमच्या चॅनलच्या माध्यमातून स्पर्धा परीक्षा विश्वातील नवीन नवीन माहिती आपणासाठी घेऊन येत असतो. तसेच जे शासकीय सेवेत नियुक्त आहेत अशा उमेदवारांसाठी सुद्धा नवीन नवीन माहिती आमच्या चॅनलच्या माध्यमातून घेऊन येत असतो. आपण जर आमच्या चॅनलवर नवीन असाल तर सर्वांनी चॅनलला सबस्क्राईब करा, जेणेकरून आपणास अशीच नवनवीन माहिती आमच्या चॅनलच्या माध्यमातून उपलब्ध होईल. तसेच आपल्या मनामध्ये काही प्रश्न असतील, काही शंका असतील तर त्या कमेंट बॉक्समध्ये जरूर विचारा. त्यावरील सुद्धा व्हिडिओ आम्ही आमच्या चॅनलच्या माध्यमातून उपलब्ध करून देऊ. तर आजचा हा खूप महत्त्वाचा विषय आम्ही आमच्यासाठी घेऊन आलेलो आहोत, ज्यामध्ये आपण संगणक अर्हताबाबत माहिती पाहणार आहोत, ज्यास आपण MS-CIT म्हणून सुद्धा संबोधतो. शासकीय कर्मचाऱ्यांना हा कोर्स करणं आवश्यक आहे. तसेच काही पदासाठी हा कोर्स उत्तीर्ण होण्यासाठी 2 वर्षाची मुदत दिलेली आहे, त्याचीसुद्धा माहिती आपण घेणार आहोत. तसेच काही कोर्सना या MS-CITपासून सूट देण्यात आलेली आहेत, असे कोर्ससुद्धा कोणते आहेत त्याचीसुद्धा माहिती आपण या व्हिडिओच्या माध्यमातून घेणार आहोत. सर्वांनी हा व्हिडिओ शेवटपर्यंत पाहावा, त्यानंतरच आपल्याला या सर्व गोष्टीची माहिती, परिपूर्ण माहिती होऊन जाईल. त्यानंतरसुद्धा आपल्या मनात काही प्रश्न असतील तर कमेंट बॉक्समध्ये जरूर कळवा, त्याचंसुद्धा समाधान केलं जाईल. तर शासकीय सेवेत नियुक्त होण्यासाठी MS-CIT course हा शासनाने बंधनकारक केलेला आहे, परंतु काही पदाच्या बाबतीत 2 वर्ष मुदत दिलेली आहे. 2 वर्ष मुदतीमध्ये हा कोर्स उत्तीर्ण करायचा आहे. तर DMERमधील जवळपास सर्वच उमेदवारांना नियुक्ती आदेश दिलेले आहेत. काही उमेदवार जॉईन होऊन 6-6, 7-7 महिने झालेले आहेत. DHSमध्ये सुद्धा ही स्थिती आहे. तर ZPच्या सुद्धा फार्मसी ऑफिसर, पशुसंवर्धन विस्तार अधिकारी, कनिष्ठ सहाय्यक तसेच काही जिल्ह्यातील ANMच्या ऑर्डरसुद्धा दिलेल्या आहेत. या पदासाठी काही पदांना MS-CIT बंधनकारक आहे, तर काही पदासाठी 2 वर्षाची मुदत आहे. तर या 2 वर्षामध्ये आपण हा कोर्स उत्तीर्ण करायचा आहे. जर 2 वर्षामध्ये हा कोर्स उत्तीर्ण केला नाही तर पुढे काय होईल? जर 2 वर्षाच्या मुदतीमध्ये संबंधित उमेदवारांनी हा कोर्स उत्तीर्ण केला नाही तर त्याची वार्षिक वेतनवाढ रोखली जाईल. म्हणजे जे इयरली पगारवाढ होत असते, इन्क्रीमेंट ज्याला आपण म्हणतो, ते थांबवलं जाईल. कोर्स उत्तीर्ण केल्यानंतर ते इन्क्रीमेंट परत सुरू होईल.
त्यामुळे आपलं होणारं आर्थिक नुकसान टाळण्यासाठी हा कोर्स उत्तीर्ण होणे अत्यंत गरजेचं आहे. तसेच कोणत्या कोर्सना या MS-CIT उत्तीर्ण होण्यापासून सूट देण्यात आलेली आहे. काही कोर्स असे आहेत ते ते जर आपण केलेले असतील किंवा ती पात्रता जर आपल्याकडे असेल तर MSCITपासून सूट देण्यात आलेली आहे. त्याचीसुद्धा माहिती आपण घेणार आहोत. हा व्हिडिओ पाहिल्यानंतर या GRमधील कोर्स जर आपण केलेला असेल तर त्या संबंधित आपल्या कार्यालयीन आस्थापनाच्या क्लर्कशी बोलून त्या संबंधितची सूट आपण मिळवण्यासाठी तात्काळ अर्ज करायचा आहे. त्यामुळे संबंधित कोर्सनुसार आपणास सूट मिळून जाईल आणि त्याची नोंद आपल्या सर्व्हिस बुकला घ्यायची आहे की हा कोर्स उत्तीर्ण असल्यामुळे मला MSCITमधून सूट देण्यात आलेली आहे आणि त्याची नोंद सर्व्हिस बुकला घेऊन आपण ही MSCITची सूट मिळवू शकता. तर पुन्हा एकदा विनंती आहे की हा व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. तर संगणक अर्हता परीक्षेबाबत दिनांक 4 फेब्रुवारी 2023चा माहिती तंत्रज्ञान सामान्य प्रशासन विभागाचा हा शासन निर्णय आहे. यामध्ये शासनाच्या दैनंदिन कामकाजात संगणकाचा तसेच माहिती तंत्रज्ञानाचा वापर करण्याचे शासनाचे धोरण आहे. त्या अनुषंगाने क्रमांक 2 वरील अधिसूचनेअन्वये गट अ ब क मधील सेवकांना संगणक हाताळण्याचे ज्ञान असणे आवश्यक आहे. त्या दृष्टिकोनातून शासकीय सेवकांनी संगणक अर्हता प्रमाणपत्र सादर करणे अनिवार्य करण्याबाबतचा शासन निर्णय निर्गमित करण्यात आलेला आहे. कोणते संगणक अर्हता प्रमाणपत्र शासकीय सेवकांनी सादर करावे याबाबत वेळोवेळी शासन निर्णय निर्गमित करण्यात आलेले आहेत. संगणक हाताळणीचे ज्ञान अनिवार्य करण्याची अधिसूचना निर्गमित झाल्यानंतर संगणक व माहिती तंत्रज्ञान या विषयात फार मोठी प्रगती झालेली आहे. त्या अनुषंगाने या विषयाचे महत्त्व ओळखून शासनाने संगणक आणि माहिती तंत्रज्ञान विषयाचे अभ्यासक्रम शालेय महाविद्यालयीन शिक्षणात समाविष्ट केलेले आहेत. या पार्श्वभूमीवर यापुढे शासकीय सेवेत येणारे उमेदवार हे शालांत परीक्षेत संगणक माहिती तंत्रज्ञान विषय घेऊन उत्तीर्ण झालेले असतील. ही बाब विचारात घेता यापूर्वीचे संगणक अर्हता परीक्षेबाबतचे क्रमांक 2, 4 व 5 मधील वरील शासन निर्णय अधिक्रमित करून शासनाने खालीलप्रमाणे निर्णय घेतलेला आहे. तर यामध्ये आपण 9वी, 10वी तसेच 11वी, 12वीमध्ये माहिती तंत्रज्ञान हा विषय समाविष्ट केलेला आहे. त्याचासुद्धा संदर्भ या शासन निर्णयामध्ये आहे. तर यामध्ये राज्य शासनाच्या गट अ ब क मधील कर्मचाऱ्यांना MS-CIT या संगणकीय अभ्यासक्रमाचे प्रमाणपत्र धारण करणे अनिवार्य आहे. तथापि खालील नमूद केलेल्या संगणक माहिती तंत्रज्ञानविषयक परीक्षा उत्तीर्ण झालेल्या कर्मचाऱ्यांना संगणक अर्हता परीक्षा उत्तीर्ण असल्याचे समजण्यात येईल. आता कोणत्या कोणत्या पात्रता आहेत ते पाहूयात. डोयाक NEILIT नवी दिल्लीचे प्रमाणपत्र म्हणजे CCC करणाऱ्या ज्यांनी CCC केलेला असेल त्यांना MSCITमधून सूट देण्यात आलेली आहे. त्यानंतर राज्य माध्यमिक व उच्च माध्यमिक शालेय अभ्यासक्रमाच्या इयत्ता 9वी व इयत्ता 10वीसाठी माहिती तंत्रज्ञान विषय अभ्यासणाऱ्या विद्यार्थ्यांना व इयत्ता 11वी व इयत्ता 12वीसाठी माहिती तंत्रज्ञान, संगणकशास्त्र, कम्प्युटर टेक्निक व मल्टीमीडिया आणि इंटरनेट टेक्नॉलॉजी हे विषय अभ्यासून उत्तीर्ण केले असेल त्यांनासुद्धा MS-CITमध्ये सूट देण्यात आलेली आहे. त्यानंतर केंद्रीय माध्यमिक शालेय शिक्षण मंडळाची इयत्ता 10वी व इयत्ता 12वीची परीक्षा संगणक आणि सॉरी संगणक किंवा माहिती तंत्रज्ञान हे विषय घेऊन उत्तीर्ण केली असेल त्यांनासुद्धा MS-CITमधून सूट देण्यात आलेली आहे. त्यानंतर पुढे क्रमांक 4मध्ये महाराष्ट्र राज्य तंत्रशिक्षण मंडळाच्या तसेच सर्व शासनमान्य विद्यापीठातील computer technology, computer engineering, information technology, computer application या कोर्समधील डिग्री किंवा डिप्लोमा तसेच कम्प्युटर ॲप्लिकेशनमधील डिग्रीनंतरचा डिप्लोमा हे कोर्स जर उत्तीर्ण केलेले असतील तर यांनासुद्धा MS-CITमधून सूट देण्यात आलेली आहे. त्यानंतर पुढे क्रमांक 5, व्यवसाय शिक्षण परीक्षा मंडळामार्फत चालवण्यात येणारे परिशिष्ट अमध्ये नमूद केलेले संगणक विषय, ज्यामध्ये 86 अभ्यासक्रमांचे प्रमाणपत्र आहेत. तर हा शासन निर्णय डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये याची PDF टाकत आहे. सर्वांनी तेथून हा डाउनलोड करून पाहावा. यामध्ये एकूण 86 अभ्यासक्रमाचे प्रमाणपत्र दिलेले आहेत. हे जर उत्तीर्ण असतील तर त्यांनासुद्धा MS-CITमधून सूट देण्यात आलेली आहे. तर हे खूप मोठे म्हणजे 86 असे कोर्स आहेत. यामध्ये बऱ्याच विद्यार्थ्यांनी certificate course in computer operation with MS Office हा केलेला आहे. 6 महिन्याचा कोर्स आहे हा. हा MS ऑफिसचा कोर्स जर केलेला असेल त्यांनासुद्धा MS-CITमधून सूट देण्यात आलेली आहे. हा मोठ्या प्रमाणात केलेला कोर्स असतो MS ऑफिसचा. तर असे एकूण 86 कोर्स आहेत. या शासन निर्णयाची प्रत डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देत आहे, तिथून आपण डाउनलोड करून पाहावी. यामध्ये Java programmer, graphic design technician, computer graphics असे बरेच कोर्स केलेले असू शकतात. यांनासुद्धा या MS-CITमधून सूट देण्यात आलेली आहे. असे एकूण 86 प्रकारचे कोर्स आहेत. म्हणजेच CCC 10वी 12वीमध्ये असणारा माहिती तंत्रज्ञान तसेच कम्प्युटर टेक्नॉलॉजी संबंधित असलेले इंजिनिअरिंग विषयातील डिग्री, डिप्लोमा आणि हे 86 अभ्यासक्रम यांना MS-CITमधून सूट देण्यात आलेली आहे. व्हिडिओ आवडला असल्यास चॅनलला सबस्क्राईब, व्हिडिओला लाईक, शेअर जरूर करा. तसेच यासंबंधी आणखी काही प्रश्न असतील तर कमेंट बॉक्समध्ये जरूर कळवा, त्यासंबंधितील माहिती आपणास दिली जाईल. धन्यवाद मित्रांनो.